नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण रथसप्तमीसाठी खूप सुंदर सुरेख रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल 5 ते 1 टिपक्यांची रांगोळी आहे आणि आता मी खालच्या बाजूला कमळचे फुलं काढून तयार करून घेतलेलं आहे. खूप सुंदर फुलं आहे. 7 पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घेतलेलं आहे. खालच्या बाजूला एक गोल आकारचे डिझाईन करून आणि अगदी गोल आकारच्या पाकळ्या काढून खालच्या बाजूला एक छान सुंदर फुलं तयार करून घेतलेलं आहे 5 पाकळ्यांचं. त्यानंतर कमळच्या आतमध्ये मी लाल रंग आणि हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं कमळ तयार झालेलं आहे. खालच्या बाजूला फुलांच्या आतमध्ये मी डार्क निळा रंग भरून तयार करून घेत आहे. वांगी कलर आहे, जास्त डार्क आहे आणि पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. आणि आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा. चला आता मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. खालच्या बाजूच्या 2 पाकळ्यांच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं कमळ तयार झालेलं आहे. आणि आता खालच्या बाजूला मी वांगी कलर भरून घेत आहे, थोडंसं डार्क वांगी कलर आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता पूर्णपणे आपलं फुलांचा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर मी आंबा कलर घेतलेला आहे, 2 रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. पानांच्या आतमध्ये हिरवा रंगाच्या पानांच्या आतमध्ये सुद्धा रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कमळच्या आतमध्ये आणि आता आजूबाजूला 2 चाक काढून तयार करून घ्यायचं आहे. आपलं रथचे चाक काढून तयार करून घ्यायचं आहे. आजूबाजूला 2 गोलाकार डिझाईन केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे दोन्ही गोलाकारच्या आतमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे, आडवी आणि उभी क्रॉसमध्ये. अशा प्रकारे दोन्ही बाजूला आपला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं चाक तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे रंग टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही वरच्या बाजूला एक सर्कल काढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कमळाच्या वरच्या बाजूला सुद्धा हाफ सर्कल तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. एक छानसं सुंदर आपलं सूर्य तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं सूर्य तयार झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपलं आतमधलं रेष ओढून तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपण हाफ सर्कल आकाराने गोलाकार केलेला आहे. तिथं आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. हे फुलांमध्ये गुलाबी आणि वांगी कलर भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल खूप सुंदर डिझाईन दिसत आहे पूर्णपणे रंग भरल्यानंतर. नक्की बघा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची मी रेष ओढून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपलं रथसप्तमीचे स्पेशल रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा.